देव, दानव आणि मानव. भाग क्रमांक 10. इंद्राकडून पुलोम्याची हत्या. शची आणि इंद्र हे यच्च यावत विश्वातील सर्वात भाग्यशाली जोडपं होतं. सर्व अप्सरा आणि गंधर्व शचीच्या दिमतीला होते. तिचा प्रत्येक शब्द जसा तिची आज्ञाच मानला जात होता. दोघं एकमेकात रममाण झाले होते. अमृतमंथनानंतर देवही अमृत आणि अन्य रत्न घेऊन परतले. सर्वत्र जल्लोषाचं वातावरण पसरलं. असुरांना कसं बनवलं याच्याही चर्चा झडू लागल्या. असुरांवर विनोद केले जाऊ लागले. इंद्रालाही आनंद होत होता. अजरामरत्व आता देवांच्या ठाई आलं होतं. दिव्य वस्तू मिळाल्या होत्या आणि इंद्रालाही शची मिळाली होती. बृहस्पतींची योजना देवांच्या फायद्यात गेली होती. शचीला मात्र या प्रकाराची कसलीही कल्पना नव्हती. इंद्रप्रासादात ती नवपरिणित वधूचं सौख्य उपभोगत होती. स्वर्गातील अद्भुत वस्तू व प्रासाद पाहून अचंबित होत होती. समुद्रमंथनातून प्राप्त झालेल्या त्या विशालकाय शुभ्र हत्तीवर इंद्रासह बसून तिनं स्वर्गाला प्रदक्षिणा तर घातली होतीच, पण मंदाकिनीच्या रम्य प्रवाहात जलविहारही केला होता. आपले असुर आणि देवात सख्य झाल्यानंच देवांनाही काही दिव्य वस्तू मिळाल्या हाच आनंद तिच्यासाठी मोठा होता. देवासुरांचं असंच सख्य राहावं अशा प्रार्थना ती मनोमन करत राहायची. इंद्र आता देवसभेत हजेरी लावू लागला होता. एके दिवशी असुरांचा दूत देवसभेत आला आणि देवांना धक्काच बसला. दूतानं शंबरासुराचा संदेश वाचून दाखवला. हे देव हो, आपण आता रक्तसंबंधी झालो असतानाही तुम्ही असुरांशी पुन्हा लबाडी केली आहे. असुरांना त्यांच्या वाट्याचे अमृत तुम्ही दिले नाहीत. मायावीपणा करून अमृत म्हणून दुसरेच काहीतरी पाजले. ही आमची फसवणूक आहे आणि अमृतमंथनाच्या कराराचा केला गेलेला भंग आहे. खरे तर या अपराधासाठी आम्ही आपल्याशी युद्ध करूनच या प्रश्नाची तड लावायला हवी. पण नुकतेच आपण नातेसंबंधांनी बांधले गेलेलो आहोत हे लक्षात घेता आम्ही असुर अशी मागणी करतो की आमचा हिस्सा आम्हाला कसलीही बनवेगिरी न करता द्यावा, अन्यथा देव व असुरात युद्ध अटळ होऊन जाईल याची नोंद घ्यावी. इंद्रानं हा संदेश ऐकला. आज ना उद्या असुरांच्या हे लक्षात येईलच याची कल्पना देवांना होतीच. पण असं झालं तर काय करायचं यावरही त्यांनी विचार करून ठेवला होता. इंद्र म्हणाला, हे दूता, शंबरासुराला आणि माझे श्वशूर पुलोम्यास माझे प्रणाम सांग. आता माझा हा निरोप जसाच्या तसा शंबरासुरास दे.
Sample complete. Ready to continue?